कोल्हापुरातून एक धक्कादायक बातमी समोर येते. कोल्हापुरातील अंबामाता मंदिराजवळून इस्लामपूरकडे आपल्या घरी त्रेचाळीस वर्षीय महिला जात होती. रात्री साडे दहा वाजताची वेळ आणि अचानक पाठीमागून पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. राजश्री राजेंद्र पवार वयवर्ष त्रेचाळीस असं महिलेचं नाव असून याबाबत अधिक माहिती अशी की इस्लामपूर येथील राजेंद्र पवार आपली पत्नी राजश्री यांच्यासह मोपेडवरून कोल्हापूर येथे सेवानिवृत्ती निमित्ताने नातेवाईकांनी आयोजित केलेल्या सदिच्छा कार्यक्रमास गेले होते. हा कार्यक्रम आटपून रात्री साडेनऊच्या सुमारास कोल्हापुरातून इस्लामपूरला जाण्यासाठी बाहेर पडले. ते महामार्गावरील घुनकीजवळील ओढ्याच्या पुलाजवळ आले असता त्यांच्या मोपेडला अज्ञात वाहनाने पाठीमागून जोराची धडक दिली. धडक इतकी जोराची होती की मोपेडवरून दोघेही लांब उडून पडले. पा गाडीवर पाठीमागे बसलेल्या राजश्री पवार रस्त्यावर पडल्यानंतर ट्रकचे अंगावरून चाक गेल्याने त्या जागीच ठार झाल्या, तर पती राजेंद्र पवार जखमी झाले. पोलिसांना ही घटना कळवण्यात आली, मात्र तब्बल दोन तासांनी वडगाव पोलीस पोहोचले. त्यामुळे पोलीस येईपर्यंत राजश्री यांचा मृतदेह रस्त्यावरच पडून राहिला. अपघातातील मृत राजश्री यांनी अतिशय कष्टातून संसार उभा केला होता. त्या इस्लामपुरातील एका पतसंस्थेत काम करत होत्या. कष्टाळू आणि जिद्दी असणाऱ्या राजश्री पवार यांच्या अपघाती निधनावर हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.